नमस्कार रसिक हो, नमस्कार. प्राध्यापक श्रीकांत नरुले आणि मी, आम्ही दोघं जण कोल्हापूरच्या टाउन हॉलमध्ये बसलो होतो. अचानकपणे नरुले सरांच्या मनात काय कोणास माहीत, ते बाजूला गेले आणि ओंजळीत काही फुलं घेऊन आली अशी, आणि ती फुलं मला दाखवत दाखवत मला म्हणाले कसे, ओंजळीतल्या भावफुलांनो माझ्यासाठी उमलू नका, ओंजळीतल्या भावफुलांनो माझ्यासाठी उमलू नका. तर हे प्राध्यापक श्रीकांत नरुले गोखले कॉलेजवरती मला शिकवत होते बरं. गोपाळकृष्ण गोखले महाविद्यालय कोल्हापूर या ठिकाणी ते मला शिकवत होते. त्यांची माझी कवितेमुळं खूप गट्टी जमली होती. एक प्रसंग सांगावासा वाटतो रसिक हो. काही दिवसापूर्वी मी माझ्या कुटुंबासह जेवण करण्याकरता एका हॉटेलमध्ये गेलो होतो. कुटुंबाबरोबर गप्पा मारत मारत आमचं जेवण छान चाललं होतं. तेवढ्यात माझा मोबाईल फोन खणखणला. मोबाईल फोनवरती होते प्राध्यापक श्रीकांत नरुले. रसिको, मला ते त्यांच्या बाजूने बोलले, अरे विसुभाऊ, माझी ती एक कविता चंदनाच्या खोडातून गंध कधी जाऊ नये ही मला कुठं मिळत नाहीये, तुझी पाठ आहे का? म्हणलं आहे. मला ऐकवतोस का? मी रेकॉर्ड करून घेतो, कारण मला एका चित्रपटासाठी ती कविता द्यायची आहे. रसिको, जगदीश खेबुडकरांच्या बरोबर प्राध्यापक श्रीकांत नरुले यांचं चित्रपट गीतकार म्हणून उल्लेख केला जातो कोल्हापुरात. या श्रीकांत नरुलेंची माझी गट्टी इतकी होती, मैत्री इतकी होती, प्राध्यापक ते माझे होते तरी सुद्धा ते गणेश मंगलाक्षता लिहायचे, मंगलाष्टका किंवा मंगलाक्षता लिहायचे, आणि त्या मंगलाक्षता गाण्याकरता मी जायचो. तबला पेटीवरती या मंगलाक्षता म्हणून दाखवायचो आणि त्याचे मला 150 रुपये मिळायचे. नरुले सर मला ते रुपये द्यायचे. तर अशा या नरुले सरांनी मला विचारलं की ती कविता तुझी पाठ आहे का, मी रेकॉर्ड करून घेतो, मला चित्रपटासाठी द्यायची आहे. आणि रसिको, ती कविता मी त्यांना फोनवर ऐकवली. तीच कविता आता तुमच्याकरता. चंदनाच्या खोडातून गंध कधी जाऊ नये, चंदनाच्या खोडातून गंध कधी जाऊ नये, लेकराचे ताटातूट उभ्या जन्मी होऊ नये.
वेल माहेरी वाढली फुले सासरच्या दारी, वेल माहेरी वाढली फुले सासरच्या दारी, जन्म लेकीचा वंगाळ काळजाला येते घेरी, जन्म लेकीचा वंगाळ काळजाला येते घेरी. डोळ्यातल्या पाणी याचा अंत कधी बघू नये, डोळ्यातल्या पाणी याचा अंत कधी बघू नये, लेकराची ताटातूट उभ्या जन्मी होऊ नये, लेकराची ताटातूट उभ्या जन्मी होऊ नये. चंदनाच्या खोडातून गंध कधी जाऊ नये, लेकराची ताटातूट उभ्या जन्मी होऊ नये. हे ऐकल्यानंतर त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलं. ते पाणी पुसत कवी म्हणतात, पूस आसवही पोरी वाट चालायाची आहे, पूस आसवही पोरी वाट चालायाची आहे, सावित्रीच्या कुंकवाला आता जपायचं आहे, सावित्रीच्या कुंकवाला आता जपायचं आहे. वळणात वाहे पाणी वाट त्याची अडवू नये, वळणात वाहे पाणी वाट त्याची अडवू नये, लेकराची ताटातूट उभ्या जन्मी होऊ नये. चंदनाच्या खोडातून गंध कधी जाऊ नये, लेकराची ताटातूट उभ्या जन्मी होऊ नये. नरुल्यांची कविता ही मी मला पाठ असल्या कारणानं त्यांना दिली, त्यांनी रेकॉर्ड करून घेतली आणि ती चित्रपटासाठी सुद्धा वापरली. असेही काही क्षण माझ्या जीवनात आलेले आहेत. काही क्षण आपल्याला यानंतर सांगणारच आहे, पण तत्पूर्वी प्राध्यापक श्रीकांत नरुले यांची ही कविता आपल्याला आवडलेली असेलच. Like करा, Share करा, कॉमेंट करा आणि पहिल्यांदाच पाहत असाल तर Subscribe करायला विसरू नका.